नामदार फुंडकर यांच्या नेतृत्वात शिवाजीनगर भागातून निघाली भव्य तिरंगा रॅली. खामगाव. देशाच्या वीर जवानाच्या शौर्याला सलाम करण्यासाठी खामगाव शहरातील शिवाजीनगर भागातील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून आज दिनांक एकोणावीस मे रोजी दुपारी एक वाजेदरम्यान भव्य मोटरसायकल तिरंगा रॅली महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री नामदार आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वात काढण्यात आली आहे. आजचा नवीन भारत झुकणार नाही आणि थांबणार नाही हे पुन्हा एकदा भारतीय लष्कराने व सरकारने जगाला सिद्ध करून दाखवले. पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यानंतर आपल्या सेनेने ऑपरेशन सिंदूरद्वारे दिलेले चोख प्रत्युत्तर हे अतिशय अभिमानास्पद आहे. वीर जवानाच्या शौर्याला सलाम करण्यासाठी, भारत मातेस व शहीद झालेल्या जवान आणि मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप भारतीयांना अभिवादन करण्यासाठी ही भव्य तिरंगा मोटरसायकल रॅली श्री शिवाजी महाराज स्टेडियम, शिवाजीनगर येथून भव्य तिरंगा रॅली भुसावल चौक, सरकी लाईन, अर्जुन जल मंदिर, महावीर चौक, त्रिशूल चौक, फरसी, घाटपुरी नाका, सिव्हिल लाईन, जलम नाका, खामगाव जिल्हा न्यायालय मार्गाने सदर रॅली ही टावर चौकात राष्ट्रगीताने या रॅलीचा समारोप करण्यात आला आहे. डिजिटल मीडिया न्यूजसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, सहसंपादक सय्यद वसीम, खामगाव, जिल्हा बुलढाणा.